पिंपळनेर पोलिसांचा शहरात रूट मार्च. सविस्तर वृत्त. आगामी सण उत्सव लक्षात घेऊन पिंपळनेर पोलिसांनी शहरात मुख्य मार्गावरून रूट मार्च काढले. येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती, महाशिवरात्री तसेच वीर एकलव्य जयंती धार्मिक उत्सव लक्षात घेत पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर शहरात रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च हा सामोडे चौफुली, बसस्थानक, पंचमुखी चौक, महावीर भवन मार्गे गोपालनगर, गणपती मंदिर चौक, मुख्य बाजारपेठ, संत रोहिदास चौक मार्गे काढण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, PSI Vijay Chaure, PSI Bhushan Shewale. यावेळी पोलीस कर्मचारी 15, होमगार्ड कर्मचारी पुरुष 40, होमगार्ड महिला 20 होते. या संदर्भात श्री किरण बर्गे यांनी नवापूर गर्जना न्यूज चॅनलशी संवाद साधला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. आगामी दिवसामध्ये जे सण उत्सव साजरे होणार आहे, जसे की छत्रपती शिवाजी महाराज जयंती, वीर एकलव्य जयंती, महाशिवरात्री, या अनुषंगाने पोलीस स्टेशन मधील जी मिरवणूक मार्ग आहे त्या मार्गावर आम्ही रूट मार्च काढला आणि त्यानुसार रस्त्यात असणारे जे अडथळे आहेत, जसे की खड्डे, वायर लोंबकळली, त्या त्या प्रशासनाशी सहयोग करून ते क्लिअर करण्यात आले व मिरवणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही याच्या अनुषंगाने आम्ही कार्य केलेले आहे. तसेच येणाऱ्या काळात जनतेनं शांततेने उत्सव साजरा करावा अशी जनतेस आवाहन आहे. नमस्कार, जय हिंद.